रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत परिवहन विभागातर्फे विविध कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. या अभियानांतर्गत आज सकाळी जिल्हाधिकारी रस्ता सुरक्षा दूतचे रिफ्लेक्टर व हेल्मेटचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी प्रतिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना हेल्मेटचे वापर करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी त्यांच्या हस्ते हेल्मेट रॅलीला हिरवी झेंडी दाखवण्यात आली. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या काळात जनजागृती रॅली शिबिर घेण्यात आले आहे. यावेळी आव्हान उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे आणि अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तर दुचाकी चालकांनी हेल्मेटचा वापर करावा व वाहतुकीच्या नियमाचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.
जिल्हा प्रशासनाच्या वतीने पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपण रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाती घेतलेलं आहे. या अभियानाअंतर्गत आपण दैनंदिन स्वरूपात रस्त्यावरती अत्यंत क्षुल्लक कारणांमुळे जे अपघात होतात ते अपघात कसे आपल्याला टाळता येऊ शकतील याच्याकरिता विशेष जनजागृती मोहीम आपण आयोजित केलेली आहे. या अभियानाअंतर्गत विशेषतः दुचाकीवरून चा जाणाऱ्या चालकांनी कंपल्सरी हेल्मेटचा वापर करावा. त्याचबरोबरीने कोणतंही वाहन चालवताना मग ते दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, मोबाईलचा कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करता येणार नाही किंवा तो आवश्यक आवश्यकतेनुसार तो टाळण्यात यावा याकरिता देखील विशेष जनजागृती आपण हाती घेतलेली आहे. त्याचबरोबरीने शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महाविद्यालयीन विद्यार्थी, त्याचबरोबरीने अन्य सर्वसामान्य नागरिक यांच्यापर्यंत ह्या हेल्मेटचं महत्त्व, त्याचबरोबरीने आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रस्त्यावरून चालत असताना देखील कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे याची देखील जनजागृती आपण करत आहोत. रस्त्याने अनेक वेळा चालत असताना निष्पाप लोकांचा त्यांची स्वतःची कोणतीही चूक नसताना देखील मोठ्या प्रमाणावरती अपघात होऊन त्यांना मृत्यूला मुकावं लागतं. या परिस्थितीमध्ये चालत असताना देखील कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे आणि वाहन चालकांनी देखील वाहन चालवताना कशा पद्धतीनं वाहनाचा वापर करायला पाहिजे या संदर्भात देखील आपल्या ह्या जनजागृती मोहिमेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. दरवर्षी ही आपली मोहीम सर्वसाधारणतः पंधरा दिवसासाठी असते, पण यावेळेला आपण एक महिन्याच्या कालावधीसाठी आपण ही विशेष मोहीम आपण सुरू केलेली आहे आणि सर्व नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण आवश्यकच आहे की गाडीवरून चालत असताना आपण हेल्मेटचा वापर करावा आणि दंड आकारण्याची नामुष्की देखील प्रशासनावरती आणू नये आणि वाहन चालवताना कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबाईलचा वापर पूर्णतः टाळावा आणि स्वतःचंच आणि दुसऱ्यांचं दोघांचंही जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी कटिबद्ध व्हा, असं मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना मी.
नमस्कार. पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या एक महिन्याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणातर्फे राबवले जात आहे. याच्यामध्ये आपण विशेषतः शाळा, महाविद्यालय याचे जे विद्यार्थी आहेत तर यांना रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती अभियान राबवणार आहोत. तिथे जाऊन व्याख्यान वगैरे आमचे अधिकारी देणार आहेत. याचसोबत हेल्मेट करता जनजागृतीकरता हेल्मेट रॅली आयोजित केली जाणार आहे. याचसोबत रा आपल्या भागामध्ये जे काही बैलबंड्या आहेत किंवा ट्रॉली आहेत तर ह्या रात्रीच्या अंधारामध्ये दिसत नसल्यामुळे अपघात होतात, तर ते अपघात टाळण्याकरता त्यांना रिफ्लेक्टिव्ह टेप लावण्याची मोहीम राबवली जाणार आहे. याचसोबत तालुका स्तरावरती रस्ता सुरक्षा अभियानाबाबत जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे. सोबतच जे काही टॅक्सी चालक आहेत, बस चालक आहेत, ट्रक ड्रायव्हर आहेत यांची नेत्र तपासणी करून ज्यांना चष्मे लागतील त्यांना ते शासनातर्फे च मोफत चष्मे वाटप देखील या महिन्यामध्ये केलं जाणार आहे. अशा दृष्टीने हा महिन्याभराचा कार्यक्रम राबवला जाणार आहे. याच्यामधून रस्ता सुरक्षा जनजागृती करणे हे उद्दिष्ट राहील व होणारे अपघात टाळणे हा एक उद्दिष्ट राहील.